तर चला, तुम्ही म्हणता ताई कुठं आलाय, तर मी आज आले रानात आणि खूप दिवसातून आले. अं, ज्यावेळेस मकाची कुटी करायची होती, गेल्या वर्षी मका लावलेली, त्यावेळेस मी ह्या रानात आलते, नंतर ना आलेच नाही. तर म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. तर आम्ही, मी आणि आ- माझ्या सासूबाई, आम्ही दोघी जणी खताची टायली कर खाली करायला आलो. चुलत सासूबाई आहेत. तर चला करतो मस्त अशी खताची टायली खाली. आणि टाका चिवडा ऑर्डरसाठी तुम्ही सगळेजण अं, कितीला आहे काय विचारता, तर पाचशे रुपये किलो चिवडा आहे आणि शंभर रुपये कुरिअर चार्ज जातो, असं म्हणून सहाशे रुपये किलोला चिवडा भेटतो. पण क्वालिटी एक नंबर खतरनाक. तुम्ही खाऊन बघचाल ना, परत ना अजून ऑर्डर करचाल, इतका सुंदर आणि छान चिवडा आहे. तर बघा आवडतोय का. तर चला मोबाईल आता ठेवायची वेळ आली. मस्त अशी दोघी जण आम्ही खताची टाईल खाली करणार आणि आप्पा पुढं ट्रॅक्टर चालवतील. का इकडे आणले शेष एवढ्या रानात पांगवायची थोडं थोडं, दोन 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 ह्याचं ढिगुरं. तर मोबाईल नव्हताच आणायचा, पण म्हणलं नंतर ना व्हिडिओ काढायसाठी आणला. होय सासूबाई?
मग काय बरोबर.
<laughs> तर सासूबाई आल्यात आज. सासूबाई जोडगण आहेत आमच्या, होय.
हम्म.
<laughs> तर चला काय म्हणता मग, आता लय दिवसांनी तुम्ही व्हिडिओत आला.
मग काय.
<laughs> आज वेळ आली व्हिडिओ यायची. आमच्या शेजारी राहतात खूप जवळ चिटकून, पण इतके दिवस झाला अडीच तीन वर्षातून आज पहिल्यांदा अशी वेळ आली की व्हिडिओ बाबा आल्या. तर असू द्या, करा कमेंट मस्त अशी. करतो आता खाली. होय
मग काय बरोबर.
झाला का खत शेवटचं राहिले आपण पाडा वावरात टाकलं थोडं थोडं डिग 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 दोन दोन पाट्यांचं. तर पंधरा मिनिटात तर जिकडं तिकडं टायली भराय तास गेला, पाडायला पंधराच मिनिटं गेला. तसंच आहे सेम टू सेम. तर ऊन लागतंय लय झाला, तर जायचं घरी. हे दोघं भरत्यान टायली. बाळ हाय घरी, मी आली बाळ सोडून लांब आली गावाच्या पलीकड. ती दूध वगैरे आहेत ना हे इथं कविता आत्याच्यात. तर चला म्हणलं काढा छान असा एक व्हिडिओ. पाणी पितो आता आणि जातो घरी. हो का? झाला, अजून दोन टायल्या लागतील, चार टायल्या भरत्याल घरी खत. तर कसं वाटतंय तुम्हाला? उन्हाचा ते रकाटा झालाय. इकडं तरी हो का हिरवगार आहे, पण आमच्या तिकडं घरी तर हिरवच नाही हो का. आणि चिवडा मागवतोय एक दोन कमी येतात, पण परवडतच नाही. कॅल्क्युलेशन केलं, आजकाल महागाई, मिरची, कोथिंबीर सगळं लागतं त्याला आणि सगळं व्यवस्थित भाजून वगैरे टाकलं जातं. त्याच्यामुळं कोथिंबीरच वीस रुपयाला एक पेंडी झाली आहे, मिरची पावशेर येत नाही चाळीस रुपयाला, जास्त पैसे लागतात. तर म्हणलं काढा मस्त असा रानातला एक व्हिडिओ. बघा उलट छान आहे हो का. चव कुठं नाही गेली, पण चव ही चव आहे, एकदम मस्त अशी चव आहे. तुम्ही फक्त घेऊन बघा आणि खाऊन बघा, नंतर ना मला कमेंट करा. बाय.